महाराज की जय.
मंद करणी ऋषीश्वर श्रीराम सेवेसी तत्पर, पंचाप्सराती सादर श्रीरामचंद्र निज भजना.
प्रभू रामचंद्र भगवान की जय. प्रभू रामचंद्र हे मंदकर्णी ऋषीच्या आश्रमामध्ये गेलेले आहेत. मंदकर्णी ऋषींनी प्रभू रामचंद्राचं आदरपूर्वक स्वागत केलेलं आहे. मंदकर्णी ऋषी फार तपस्वी आहेत, महान तपस्वी आहेत, परंतु त्यांच्यामध्ये वासना उत्पन्न झाली आणि वासनेच्या आहारी गेल्यामुळे देवाचा राजा असणारा इंद्र, इंद्राने काय मागायचं ते मागा म्हणले, परंतु ज्यावरती वासना गेली त्या वासनेचीच मागणी यांनी केली. आणि त्यावेळेस पासून त्या असणाऱ्या अप्सरा मंदकर्णी ऋषी सोबत होत्या, त्या सुद्धा प्रभू रामचंद्राची सेवा करण्यासाठी आलेल्या आहेत. मंदकर्णी ऋषी आणि अप्सरांनी प्रभू रामचंद्राचं यथातथ्य स्वागत केलेलं आहे.
पूर्वी निष्काम तपव्रती त्या तपाची फलप्राप्ती घराली श्रीराम मूर्ती ऋषी निश्चिती सभाग्ये.
प्रभू रामचंद्र हा भगवान परमात्म्याचा अवतार आहे. ज्याला कळाला त्यांनी त्यांना परमात्मा मानलं. असा परमात्मा घरी येणं, साधू संत घरी येणं यासाठी सुद्धा फार मोठं भाग्य असावं लागतं. आणि ज्याचं भाग्य महान आहे त्यालाच साधू संताची किंवा देवाची सेवा घडते. हे मंदकर्णी ऋषी परम भाग्यवान असल्यामुळे परमात्मा त्यांच्याकडे आलेला आहे आणि परमात्म्यानं या मंद ऋषीकडून सेवा घेतलेली आहे.
याचे भाग्यवानू किती चढती वाढती नित्य प्रीती, श्रीरामाची आवडे भक्ती आहोरात्री उल्हासे.
या मंदकर्णी ऋषीचं भाग्य काय आहे, ते कशा प्रकारचे तपस्वी झालेले आहेत, त्यांच्याकडे कोणता असा पुण्य आहे, तर त्यांना प्रभू रामचंद्राची भक्ती करणं, त्यांचं नामस्मरण करणं आणि त्यांचं चरित्र ऐकणं यामध्ये फार मोठा रस होता. अनेक वर्षापासून प्रभू रामचंद्राचं चरित्र त्यांनी अभ्यासलेलं आहे आणि हेच मोठं पुण्य त्यांच्या पदरी असल्यामुळे भाग्याने प्रभू रामचंद्र त्यांच्या दारी आलेले आहे.
जपता श्रीराम नाम वाक्पुटी उदरले कोट्यानुकोटी, श्रीराम प्रेम धरील तापोटी ब्रह्मसंतुष्टी ऋषीवर्या.
त्यांनी प्रभू रामचंद्राच्या राम या नावाचा फार मोठा जप केलेला होता. ते नाम त्यांच्या मुखामध्ये सतत घोळत असायचं आणि त्याचं पुण्य त्यांच्याकडे भरपूर प्रमाणामध्ये आहे. राम या नावामध्ये फार मोठी अशी शक्ती आहे. राम हे जर नाव घेतलं तर पाप्यामध्ये पापी असणारा सुद्धा पावन करण्याची शक्ती राम या नावामध्ये आहे. त्याबद्दल मी तुम्हाला 1 मिनिटात सांगतो. एका गावामध्ये दोन भाऊ भाऊ राहत होते. एक भावाला देवाची भगवंताची सेवा करायला आवडत होतं आणि एकाला मात्र देवाचं नाव घेतलेलं सुद्धा आवडत नव्हतं. अशा प्रकारचे चंद्र आणि सूर्य असणारे दोन भाऊ, परंतु योगायोगानं अशाच्याच घरी एक असणारे साधू गेले आणि त्या साधूची सेवा लहान भावाला करावी वाटली, जीव घालावं वाटलं, म्हणून त्याने घरी नेलं. पण घरी असणारा आपला मोठा भाऊ त्याने विचारलं, या महाराजाला कशाला आणलं, याला अजिबात इथं थांबवून घेऊ नको. त्यावेळी त्या साधूला राग आला आणि दोघांची झटापट झाली. झटापटीमध्ये त्या साधून त्या भावाला खाली पाडलं, त्याच्या छातीवरती बसला आणि साधू म्हणायचा राम म्हण. तो म्हणे मी देवाचं नाव घेत नाही. शेवटी त्रासून गेला आणि त्रास लागल्यानंतर सुद्धा तो खाली पडलेला मोठा भाऊ म्हणला मी राम म्हणणारच नाही. मग साधूने सोडलं आणि मग त्या काही दिवसांनी मेल्यानंतर त्याला नेण्यासाठी विष्णूचे दूत आले, स्वर्गामध्ये वैकुंठाला घेऊन गेले आणि त्या ठिकाणी चित्रगुप्ताकडे गेल्यानंतर विचारलं की याचं पुण्य काय आहे. त्यावेळी विचारलं की याचं एकदाच मुखामध्ये राम नाव आलं, याच्या पुण्याची गणना कोणाला करता येणार नाही. जर 2-3 वेळेस राम राम केला तर त्याच्या पुण्याचं काय आहे ते आम्हाला सांगता येईल, पण एकदा राम म्हणल्याचं आम्हाला काही सांगता येणार नाही. मग विष्णूकडून महादेवाकड, महादेवाकडून ब्रह्मदेवाकड, तिन्ही देवाकडे नेलं, पण राम या नावाचं पुण्य काय आहे हे सांगता आलं नाही. शेवटी ब्रह्मदेवाने सांगितलं, राम या नावाचं पुण्य तुम्ही नारद मुनीला विचारा. नारद मुनीकडे गेले आणि नारद मुनीला म्हणले की हा बाबा एकदाच राम म्हणला, याचं पुण्य काय? त्यावेळी सांगितलं नारदानी की अहो एकदा राम म्हणल्यामुळे ब्रह्मदेव, विष्णू आणि महादेव तिन्ही देवाचं दर्शन याला झालं. हे काय लहान पुण्य आहे का? एवढं मोठं पुण्य जर एका राम नावाने होत असेल तर राम राम या जपाचं किती पुण्य असेल. आणि असा हजारो वर्षापासून राम नावाचा जप हे मंदकर्णी ऋषी करीत होते.
करिता श्रीरामाची भक्ती, मंद करणी पावला मुक्ती, पंचाक्षरा त्याचे संगती, निजात्म मुक्ती पावल्या.
अशा प्रकारे प्रभू रामचंद्रांनी मंदकर्णी ऋषीच्या घरी गेले, त्यांचा आदर आतिथ्याचा स्वीकार केला आणि ते अगोदरच भाग्यवान असल्यामुळे, पुण्यशील असल्यामुळे आणि प्रभू रामचंद्र त्यांच्या दारी गेल्यामुळे या मंदकर्णी ऋषी सहित त्या पाची असणाऱ्या अप्सरांचा उद्धार झालेला आहे.
हॅलो, वाचक गोवर्धन बाप्पा चवरे, देवसवाडी. सूचक महादेव महाराज खोटे, सोन्ना फाटा.
प्रभू रामचंद्र भगवान.